नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. एकनाथ शिंदेकडून vitthal rukmini mahapuja संपन्न. मंदिर आणि पंढरपूरसाठी घेतले ऑन the spot निर्णय. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिवसेनेसाठी जादा जागा घेणार. धुळ्यात महायुतीचा झेंडा फडकवणार मंत्री दादा भुसेंनी केला दावा. हवामान विभागाकडून राज्यात पावसाचा अलर्ट. पुढील 24 तासात कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता. अजित पवारांना शेतकऱ्यांनी दाडक्यानं ठोकावं, नवनाथ वाघमारे यांचं आक्षेपार्ह विधान. एक दिवसीय महिला विश्वचषकाचा आज अंतिम सामना, भारत आफ्रिका भिडणार. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून विठ्ठल रुक्मिणीची mahapuja संपन्न झाली आहे. मंदिर आणि पंढरपूरसाठी घेतले ऑन the spot निर्णय. कार्तिक एकादशीच्या निमित्ताने आज पंढरपुरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सपत्नीक पहाटे विठ्ठलाची शासकीय mahapuja केली आहे. यंदा कार्तिकी एकादशीच्या शासकीय महापूजेचा मानाचा वारकरी होण्याचा बहुमान नांदेडमधील जोडपं रामराव वालेगावकर आणि सुशीलाबाई वालेगावकर यांना मिळालाय. महापूजेनंतर शिंदेंनी काही महत्त्वाचे निर्णय वारकऱ्यांच्या मागणीनुसार ऑन the spot घेत असल्याचं सांगितलंय. यात विठ्ठल मंदिर समितीच्या पर्यटक निवासी जागेचा करार शिंदेंनी 30 वर्षांसाठी वाढवून दिलाय. तसेच पंढरपूरमधील खड्डे बुजवण्यासाठी तात्काळ 5 कोटींचा निधी मंजूर करून दिलाय.
MTDCची जागा जी आहे ती मंदिर समितीकडेच आहे, पण त्या जागेचा काहीतरी करारनामा वाढवून द्यायचा आहे. तर कुमारजी, मी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना सांगतो आणि पुढे 30 वर्ष आणखी आपण त्याला वाढवून देऊ. आणि त्यांचं दुसरं एक काहीतरी सूचना आहे की सर्वे नंबर 161 मधलं काहीतरी ती जागा आहे, ती त्याचा प्रस्ताव तुम्ही पुढच्या महिन्यात येईल, पुढच्या महिन्यामध्ये पाठवा नगर विकास विभागाकडे. नगर विकास विभाग माझ्याकडेच आहे, त्यामुळे माझ्याकडे आलं की मी लगेच करून टाकतो. No reason on the spot decision. Chandrabhaga देखील प्रदूषण मुक्त झाली पाहिजे, ही तमाम वारकरी भक्तांची मागणी आहे आणि त्यासाठी देखील शासन पूर्णपणे जे जे काही करावं लागेल ते सगळं करेल. कारण आजच माझ्याबरोबर MPCBचे सिद्धेश कदम आले होते आणि त्यांनी आपली पर्यावरणाची वारी पांडुरंगाच्या दारी अशी त्यांची दरवर्षी वारी असते आणि त्यांना येताना मी सांगितलं की आपल्याला इंद्रायणीप्रमाणे चंद्रभागा आणि ज्या आपल्या नद्या आहेत या प्रदूषण मुक्त केल्या पाहिजे आणि त्यासाठी नक्की शासन पूर्णपणे जे जे काही करायचं ते करेल, एवढीच आपल्याला मी खात्री देतो. पुन्हा एकदा मंदिर समिती, जिल्हा प्रशासन या सगळ्यांचं, लोकप्रतिनिधी या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी, उत्तम नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी जे रस्त्यावरचे खड्डे आपले आता पावसामुळे काही ठिकाणी राहिले, पण जिल्हाधिकारी मला म्हणाले मला 5 कोटी रुपये पाहिजे. मी त्याच दिवशी ऑर्डर काढली 5 कोटीची, देऊन टाकले त्यांना. चांगलं काम करणारा अधिकारी आहे, पैशाने कुठं कमी पडता कामा नये. आणि म्हणून शासन नेहमीच प्रशासनाच्या मागं उभं राहिलेलं आहे. शेवटी आपल्याला हे सेवा जी आहे, ही व्यवस्था जी आहे, हे नियोजन जे आहे, हे वारकरी आपल्या पांडुरंगांच्या भक्तांसाठी, वारकऱ्यांसाठी करायचं असतं. आणि तुम्ही सांगा पत्रकार मंडळी, तुम्हाला फरक जाणवतोय ना आता एकदमपणे? म्हणजे मी बोलतो म्हणून नाही, म्हणजे इतके व्यवस्था नियोजन जे आहे आणखी आपल्याला खूप करायचं आहे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने आपण सगळं करतोय. खरं म्हणजे ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी, शूरांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. आणि म्हणून हे पांडुरंगाचं जे स्थान आहे pandharpur देखील या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची व्यवस्था, नियोजन उत्तम राखण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलं आहे, मंदिर समितीने केलं आहे, आमच्या सर्व लोकप्रतिनिधींनी केलं आहे. त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना कार्तिकी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये धुळे जिल्ह्यात शिवसेनेच्या वाटेला जास्तीत जास्त जागा येण्याचा दावा शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांनी केलाय. मनसे, भाजपा, राष्ट्रवादीमधून शिवसेनेत प्रवेश करत म्हणून शिवसेनेची ताकद अधिक वाढली असले धुळ्यातील पिंपळनेर येथे Shivsena कार्यकर्त्यांच्या बैठकीत दादा भुसे यांनी महायुतीचा झेंडा फडकवला जाईल असा विश्वास व्यक्त केलाय.
माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचे सूचना आदेश आहेत. नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जाव्यात आणि त्या पद्धतीनेच आमची भूमिका असेल.
त्यांचे जे काही आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे पुढे आम्ही मार्गक्रमण करू.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पावसाची हजेरी दिसून येते. आता हवामान विभागानं कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राला पावसाचा अलर्ट जारी केलाय. या अवकाळी पावसामुळे हाताला आलेलं पीक गेल्यानं शेतकऱ्यांचं पुन्हा मोठं नुकसान होतंय. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा कायम असल्याने पुढील काही दिवसही पाऊस असण्याचे संकेत आहेत. मतं मागायला आल्यास अजित पवारला शेतकऱ्यांनी दांडक्यानं ठोकावं असं धक्कादायक विधान ओबीसी आरक्षण आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केलंय. शेतकरी कर्जमाफी विरोधात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भूमिका घेतली आहे, त्यामुळे वाघमारे चिडले. पाहूयात ते काय म्हणतायत.
अजित पवार गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी द्वेष्टा असणारा नेता आहे. अजित पवारांनी अनेक वेळा वारंवार शेतकऱ्याविषयी गरळ ओकण्याचं काम केलंय. शेतकऱ्यांच्या पाणी नाही तर काय धरणात लघुशंका करू का, असे अनेक वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अवमान करण्याचं काम अजित पवार नेहमी करतात. परंतु माझी शेतकऱ्यांना कळकळीची विनंती की या अजित पवारांना इथून पुढे मतं मागायला आल्यावर दांडकं काढलं पाहिजे आपण, कारण अजित पवारांसारखा निर्लज्ज माणूस अर्थ खातं सांभाळतोय आणि फक्त शेतकऱ्याला देण्याची वेळ आली की अजित पवारांना कुठं शेतकऱ्यांना कुठेतरी उपदेश देण्याचं काम आणि कुठेतरी दादागिरीची भाषा अजित पवारांची वारंवार असती. अजित पवारांच्या अनेक साखर कारखाने त्याला 200-200 300-300 कोटी कुठेतरी सबसिडी मिळवण्यासाठी ते चालतं अजित पवारांना. कारखाने डब गाईचे दाखवायचे, 200-200 300-300 कोटी रुपये उचलायचे, स्वतःची गडगंज संपत्ती निर्माण करायची. अजित पवार असतील, त्यांचे चुलते शरद पवार साहेब असतील, रोहित पवार असतील, यांचे महाराष्ट्रात अनेक साखर कारखाने यांनी बंद पडलेले कारखाने सबसिड्या घेऊन पुन्हा सुरू केलेत. लोकांचे जुने कारखाने विकत घेऊन शासनाकडून सबसिड्या घेऊन कारखाने सुरू केलेत. पण त्यांना कशा लाजा वाटत नाहीत? यांना हे सबसिड्या घेऊन कारखाने सुरू करायला, कारखाने ढापायला यांना कशा लाजा वाटत नाहीत? हजारो कोटीच्या संपत्ती ते 100-100 50-50 कोटीमध्ये विकत घेतात आणि शेतकऱ्यांना यांना खरं तर यांना लाज वाटली पाहिजे. शेतकऱ्यांना उपदेश द्यायला स्वतः स्वच्छ असलं पाहिजे. निर्लज्ज असणारा, भ्रष्टाचारी असणारा अजित पवार वारंवार जर शेतकऱ्याविषयी गरळ ओकत असेल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतं मागायला आल्यावर राज्यातील शेतकऱ्यांनी दांडक्याने ठोकलं पाहिजे अशा नेत्याला, कारण ते इथून पुढं दांडक्याने ठोकलं तर शेतकऱ्याविषयी इथून पुढे गरळ ओकणार नाही. अरे लाजा वाटल्या पाहिजे, शेतकऱ्यांचे कापूस वाहून गेला, सोयाबीन वाहून गेली, शेतकरी हवालदिल असताना जर तुम्ही असे वक्तव्य करतात, ज्या शेतकऱ्याचा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखलं जातं त्या शेतकऱ्याविषयी जर तुम्ही वारंवार गरळ ओकत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आम्ही अजित पवारांचा तीव्र निषेध, तीव्र शब्दात निषेध करतो. अजित पवारांनी इथून पुढे बोललं तर शेतकरी जशा तसं उत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत.
महिला एकदिवसीय विश्वचषकात आज भारत आणि दक्षिण आफ्रिका समोरासमोर येणार आहेत. आतापर्यंत विश्वचषकातील भारताची कामगिरी चढ उताराची राहिली असून आजच्या सामन्याकडे क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागून राहिलंय. दोन्ही संघांनी आतापर्यंत विश्वचषक जिंकला नसून यावेळी दोन्ही संघ आपल्या पहिल्या विश्वविजयासाठी प्रयत्नशील आहेत. आजचा अंतिम सामना हा नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. भारतीय खेळाडू स्मृती मंदाना, हरमनप्रीत, जेमिमा रॉड्रिगेजसह आफ्रिकेच्या खेळाडू लॉरा वॉवर्ल्ड, नदीन क्लार्क या खेळाडूंकडे आज विशेष लक्ष असणार आहे.